राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सव्वीसव्या वर्धापन दिनानिमित्त श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी, पुणे येथे मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी भव्य मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी AMRAVATI शहरातील शेकडो कार्यकर्ते आमदार संजय खोडके व आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या नेतृत्वात रवाना झाले आहेत. तत्पूर्वी आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या रेल्वे स्टेशन चौक स्थित जनसंपर्क कार्यालय AMRAVATI येथे सर्व कार्यकर्ते एकत्रित झाले. कार्यकर्त्यांना AMRAVATI येथून पुणेकडे जाण्यासाठी दोन ट्रॅव्हल्स खाजगी बसची व्यवस्था करण्यात आली. तसेच काही पदाधिकारी त्यांच्या स्वतंत्र कारने आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा दाखवून सर्व गाड्या पुणेकरिता रवाना झाल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो असा जयघोष करून परिसर दणाणून सोडला. सव्वीस वर्ष महाराष्ट्राच्या अभिमानाची या शीर्षाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सव्वीसवा स्थापना दिनाचा मेळावा पुणे येथे आयोजित केला असून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लजी पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, ज्येष्ठ नेते नामदार छगनराव भुजबळ आदी मान्यवर नेते या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांनी दिली. Bureau report, R C N news.